सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर यांनी लिहिलेली लेखमाला कच्छच्या रणांगणात. काल आपण तिथल्या मुलांच्या बद्दल थोडीफार माहिती बघितली. तिथे कसे वेगवेगळ्या धर्माची आणि जातीची लोकं राहत आहेत तेही बघितलं. आता आजचं जे त्यांचं पाचवा एपिसोड जो आहे त्याचं शीर्षक आहे स्वयंसेवी संस्थांविषयी थोडंसं. कुठल्याही अगम्य विस्तारात शिक्षणाचं काम करायचं तर मूलभूत काम करूनच त्याची सुरुवात करावी लागते. कच्छ नवनिर्माण अभियान गेले कित्येक वर्ष हे काम सातत्यानं करत आहे. सर्वप्रथम कसबी महिलांना म्हणजे भरतकाम करू शकणाऱ्या महिलांना एकत्र आणून त्यांच्या हातातल्या कलेचा उपयोग त्यांना व्यवसाय अथवा रोजगारीचं साधन म्हणून पटवून दिला. त्यातूनच कच्छ महिला विकास संघटन या संस्थेचा जन्म झाला. या प्रक्रियेत अनेक महिला जागरूक झाल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं बरं व्हावं एवढी धडपड त्या सर्वजणी स्वतः करत आहेत. प्रत्येकीशी स्वतंत्रपणे वार्तालाप केला की घराबाहेर पडणं आणि आत्मनिर्भर होणं याचं महत्त्व त्यांना चांगलंच पटलेलं दिसतं. व्यवसाय, व्यावसायिक शिक्षण, कम्प्युटर शिक्षण याची एकीकडे ओढ बाळगत परंपरा आणि रूढींना पूर्णपणे झुगारून न शकण्याची खंतही कित्येक वेळा त्यांच्या बोलण्यात आढळते. स्वतःची कला, कसब आणि संस्कृती याचा त्यांना अभिमान जरूर आहे. जगात कुठेही जाऊ पण कसब म्हणजे काम केलेली चोळी आणि धडकी हा पेहराव कधीही सोडणार नाही हे अभिमानाने सांगतील त्या. पण मुलींना रोज शाळेत पाठवणं, घरातल्या मुलांची संख्या सांभाळणं आणि ठामपणे स्वतःची मतं घरात आणि आगेवानांपुढे मांडणं अजून या काही गोष्टी त्यांना साधायच्या आहेत. साहेब, आमच्या गावच्या शाळेत शिक्षिका पाठवा, म्हणजे आमच्याही मुलींना शाळेत येता येईल, बोलता बसता येईल, असं त्या आवर्जून सांगतात. भूकंपानंतर कच्छमध्ये शाळांची परिस्थिती वाईट झाली होती. कच्छी भाषा आणि संस्कृती समजणारा शिक्षक दुर्मिळ झाला होता. कठीण प्रदेशात राहून मुलांसाठी काही करतील असं शिक्षण औषधालाही सापडत नाही. बाहेरून आलेल्यांना ना इथली ओढ ना जिव्हाळा. त्यातून सर्वात कमी मार्क मिळवलेल्या शिक्षकांची भरती येथे होते. सरकारच्या विद्यासहाय्यक भरती योजनेत अनेक शिक्षक शिक्षिका या विस्तारात कायमस्वरूपी नोकरीत आले आहेत. पण रणातलं विषम हवामान, पाण्याची सततची टंचाई, दळणवळणाच्या साधनांचा अभाव, या साऱ्या परिस्थितीशी द्याव्या लागणाऱ्या झुंजीमुळे त्यांच्यातला शिक्षक केव्हाच हरवून जातो. पुन्हा गावकरी शिक्षणाबद्दल जरासुद्धा जागरूक नाहीत. मुलं रोज सकाळी मदरसेमध्ये जातात. जरुरीपुरतं शिक्षण मौलवी साहेब त्यांना देतात. तर मग शाळेत जायचं कशासाठी? त्यापेक्षा जंगलात जाऊन कोळसा बनवण्यास लाकूड कापलेलं बरं, अथवा बकऱ्या मेंढ्यांना चरायला तर न्यायलाच हवं. मुलांचा असा योग्य उपयोग करायला पालक उत्सुक असतात. या अनियमिततेचा परिणाम मुलांच्या अथवा शिक्षकांच्याही अनुपस्थितीत होतो. दिवसाकाठी बसमध्ये किंवा एकदाच जाणाऱ्या छकड्यात बसायचं. पुढे क कित्येक किलोमीटर अंतर पायी तुडवत शाळेत जायचं. तर वर्ग रिकामा. पुरुष शिक्षक असेल त्या शाळेत मुलींची संख्या शून्य. मुलंही आपली कधीमधी आली तर खरी. ही सर्व कारणं आयतीच मिळतात शिक्षकांना. कसे तरी तीन वर्ष इथं काढायची आणि मग बदलीचे प्रयत्न सुरू करायचे. शिक्षकांनी आपली बाजू सांगितली. आता प्रकरण सहावं सुरू होतं आहे मंडळी, स्वयंसेवी सं संस्था आणि समाज यांचं समीकरण. बाहेरून येणाऱ्या शिक्षकांसाठी कच्छमधले पोस्टिंग हे एखाद्या शिक्षेप्रमाणे असतं. याची प्रामाणिक कारणं शिक्षक सांगतात. श्री प्रभू रामचंद्रांना नाही का चौदा वर्षांचा वनवास झाला होता? आता आमच्या वाट्याला हा वनवास आलाय. नशिबाचे भोग समजून भोगूयात. काही जण म्हणतात, जलसा आहे इथे, महिन्यातून एकदा यायचं, सही करायची, काम नाही काही नाही, शाळेत जाऊन पगार घ्यायचा. या उजाड रणात आम्ही राहायला तयार झालो हे काही कमी आहे? मग आम्ही मुलांना शिकवू अशी अपेक्षाच कशाला? अशा स्थितीत गावकऱ्यांनी आणि मुलांनी काय करायचं? सेतू या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अनेक गावांमध्ये जनजागरणाची चळवळ केली. आपल्या मुलांना शिक्षण मिळणं ही आपली गरज आहे, त्यासाठी शाळेत मास्तर असणं जरुरीचं आहे, म्हणून त्यांना योग्य तो पाठिंबा तर द्यायलाच हवा. जमेल तर त्यांचं इथं राहणं थोडंसं सुकर होईल याची व्यवस्था करावी, ही जागृती आणली. शाळेच्या भुंग्याशेजारी शिक्षकाच्या राहण्याचा भुंगा तयार करण्यासाठी गावकऱ्यांना तयार केलं, म्हणजे क्वार्टर्स शिक्षकांसाठी, जेणेकरून जाण्या येण्याचा त्रास शिक्षकास पडू नये. शिक्षकांसाठी सवलती तयार करण्याबरोबरच गावकऱ्यांना हेही शिकवणं गरजेचं होतं की चार दिवस शिक्षक शाळेत नाही आला तर त्याची उघडपणे तक्रार केली पाहिजे. हीच तर संघर्षाची सुरुवात होती.
कच्छच्या या रान विस्तारात शाळा फक्त कागदावरच होत्या. यातले शिक्षक तशीच मुलं पण कागदावरच होती. नसलेल्या शाळेच्या इमारतीत हे सगळेजण आचार्यांचा शाळा सुधारण्याचा भत्ता, टी एल एम बनवण्याचा शिक्षकाचा भत्ता, मध्यान्ह भोजनाचा भत्ता या सर्वांवर शिक्षक आणि गावातल्या दोन तीन आगेवान कुटुंबांचं घर चालतं. त्यामुळे गावचे आगेवान आणि शिक्षक यांच्यात गुळपीठ असतं. शिक्षणावर कार्य करणाऱ्या संस्थांसाठी आणि माझ्यासाठी सगळ्यात मोठं चॅलेंज होतं ते अशा आगेवान म्हणजे पुढारी गावचे आणि शिक्षक यांच्या चोरामोराच्या जोड्या तोडणं. शिक्षकांना राहता यावं, यांच्या प्रवासाचा प्रश्न सुटावा यासाठी संस्थकीय प्रयत्नांतून दरेक शाळेच्या जवळ दोन तीन भुंगे म्हणजे शिक्षक क्वार्टर्स बांधून घेण्याची व्यवस्था केली. खावडा, तुगा अशा गावांमधून आसपासच्या शाळातील शिक्षकांना एकत्र राहता यावं यासाठी शिक्षक वसाहती बांधल्या गेल्या. नियमित बस सर्व्हिस कदाचित नसेलही, पण जीपच्या सवाऱ्या सुरू झाल्या होत्या. रणामध्ये राहणाऱ्या अशिक्षित तरुण युवकांसाठी ही जीप चालवण्यासाठीची योजना सरकारतर्फे आणली गेली होती. त्यांना ड्रायव्हिंग शिकवून लोनवर जीप चालवायला दिल्या. हे त्यांच्यासाठी एक व्यवसायाचं साधन झालं आणि गावकऱ्यांसाठी सुविधा. त्याचबरोबर सामाजिक विचारपद्धती बदलणं आणि शिक्षक आणि कम्युनिटी यांच्यातील भाषिकीय दुरी कमी करणं हे दुसरं मोठं आव्हान होतं. आधीच वेगळी भाषा, वेगळा रिवाज, वेगळी वेशभूषा बघून बिथरलेले शिक्षक आणि शाळेतील शिक्षणावर विश्वास नसणारा आणि त्याची गरज न भासणारा समाज. शाळेत जाऊन काय गुरं अधिक चारा खाणार आहेत? चांगला कोळसा बनवायला शाळेत शिकवतात का? ही या स्थानिक लोकांची मानसिकता. वांडमधल्या सर्व मुलींना शाळेत पाठवावं म्हणून हसीनाबींच्या घरी अर्ज करीत बसले होते. तर ती म्हणे, तू कुठून आलीस? कुठे आहेत तुझी मुलं, तुझा नवरा? मी म्हटलं, ते आहेत घरी स्वतःच्या कामात. मी सुद्धा शिकले सवरले म्हणून एकटी आले इथपर्यंत. ए बाई, तू भणी एटले आणि कच्छमा आवी. म्हणजे ती बाई असं म्हणते की अगं बाई, तू शिकलीस म्हणून कच्छमध्ये येऊन पडलीस. तुला काही येतच नसतं तर चांगली घरी राहिली असतीस नवऱ्याबद्दल.
अशा कसबी पण रूढीप्रिय समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवण्यासाठी कच्छमधील सेतू आणि बडोद्यातील सहज शिशुमिलाप संस्थेतर्फे संयुक्त प्रयासाने पच्छम शिक्षण कार्यक्रम याचं आयोजन करण्यात आलं. त्याची सुरुवात तिथे कधीही न झालेल्या बाळ मेळाव्याचं आयोजन करून झाली. मंडळी, इथे सहावं प्रकरण संपतंय आणि सातवं प्रकरण आता आपण उद्या सुरू करणार आहोत. पण मला खरंच खूप छान माहिती मिळते. आपण असे शहरामध्ये राहतो आणि ह्या अशा दुर्गम भागामध्ये, छोट्या गावांमध्ये काय परिस्थिती असते ह्याची आपल्याला कल्पनाच येत नाही कधी. तिथे प्रत्यक्ष गेल्याशिवाय ह्या गोष्टी समजतही नाहीत आणि आपल्या प्रत्येकाला तर तिथे जाणं शक्य नाही. पण स्वातीताई प्रत्यक्ष तिथे जातात, तिथे इतकं मोठं काम केलं आहे त्यांनी, तर त्यांचे अनुभव खरंच खूप प्रशंसनीय आहेत. छान माहिती मिळते आपल्याला. तर धन्यवाद स्वातीताई. पुन्हा उद्या पुढच्या भागांसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.